नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध विनोदी हास्य सम्राट गौरव मोरे ह्याच्याविषयी माहिती. गौरव मोरे ह्याचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला. हा एक भारतीय अभिनेता आहे जो मराठी भाषेतील टेलिव्हिजन शो महाराष्ट्राची हास्यजत्रामधील त्याच्या कामासाठी ओळखला जातो. बालकडू दोन हजार पंधरा, संजू दोन हजार अठरा, विकी वेलिंगकर दोन हजार एकोणीस इत्यादी अनेक उल्लेखनीय मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये सहाय्यक अभिनेता म्हणून दिसला. गौरव हा मनोरंजन उद्योगात सतत लहरी बनत आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय शोमधील त्याच्या उल्लेखनीय भूमिकेमुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली. दोन हजार आठमध्ये आलेल्या थोडा प्यार थोडा मॅजिक या चित्रपटाद्वारे त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. यामुळे सिनेमाच्या जगात त्याचा प्रवेश झाला, जिथे त्याने आपली प्रतिभा दाखवली आणि आपल्या कौशल्याने प्रेक्षकांना मोहित केले. त्याच्या पदार्पणानंतर गौरव मोरेने उद्योगात आपली छाप पाडणे सुरूच ठेवले आणि अनेक उल्लेखनीय प्रकल्पांमध्ये दिसले. बॉलिवूड अभिनेता संजय दत्त याच्या जीवनातील चित्रणासाठी प्रचंड प्रशंसा मिळवलेल्या संजू या अत्यंत प्रशंसनीय चित्रपटात त्याने काम केले. चित्रपटातील गौरवच्या भूमिकेने कथेत खोलवर भर टाकली आणि एक अभिनेता म्हणून त्याचे अष्टपैलुत्व दाखवली. संजू व्यतिरिक्त गौरव मोरेने इतर उल्लेखनीय चित्रपटांमध्ये देखील आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना प्रभावित केले आहे. बालकडू सारख्या चित्रपटांमध्ये त्याने महत्त्व भूमिका केल्या आहेत, जिथे त्याने आपले अभिनय कौशल्य दाखवले आणि विकी वेलिंगकर याने विविध पात्र साकारण्याची त्याची क्षमता आणखीन दाखवली. गौरवचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला होता. गौरव मोरेचा शैक्षणिक प्रवास मुंबई या दोलायमान शहरात सुरू झाला, जिथे त्याने शालेय शिक्षण पूर्ण केले आणि त्याच्या भविष्यातील यशाचा पाया घातला. हायस्कूल पूर्ण केल्यानंतर गौरवने प्रतिष्ठित एस के सोमय्या कॉलेजमध्ये उच्च शिक्षण घेतले, जिथे त्याने पदवी प्राप्त केली. गौरव मोरे याची अभिनय आणि परफॉर्मिंग आर्ट्सची आवड त्याच्या महाविद्यालयीन काळातच खऱ्या अर्थाने बहरली. त्याने नाटकांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली आणि रंगमंचावर आपली प्रतिभा दाखवली, आपल्या कौशल्याचा सन्मान केला आणि मौल्यवान अनुभव मिळविला. कॉलेज थिएटरमध्ये गौरवच्या सहभागामुळे त्याला विविध थिएटर फेस्टिवल्समध्येही भाग घेता आला, जिथे त्याला स्वतःला आव्हान देण्याची आणि कलाकार म्हणून वाढवण्याची संधी मिळाली. आपल्याला गौरव मोरेविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना like करा. धन्यवाद.